महानगरपालिका ही निवडणुकीना ही जाती धर्मावरती नाही लढत, हे कामावरती लढत. ज्यांचं काम चांगलं त्याच्या महानगरपालिकेमध्ये सीट जास्त. आणि मला पूर्ण खात्री आहे की शिंदे साहेबांचं काम बोलत आहे आणि शिंदे साहेबांचं काम सांगताय. आज सगळ्यांच्या तोंडावरती, गरीबातल्या गरीबाच्या तोंडावरती शिंदे साहेबांचं नाव आहे.
नमस्कार, मी अतुल जैन Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. शिवसेना या चार शब्दामध्ये जी ताकद आहे हे कुणाला विशेष सांगायची गरज नाही, कारण का हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना आजही त्याच पद्धतीने जोशाने आणि जोमाने आज सुरू आहे. आणि त्याच पद्धतीने एक सामान्य कार्यकर्ता ते मोठ्या पदावर जाणारा माणूस म्हणजे श्री एकनाथ शिंदे साहेब, जे आज मुख्यमंत्रीपासून उपमुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. त्यासोबत त्यांच्या कार्यकर्त्यांना पुढे कसं न्यायचं, तर आज आपण बघत असाल तर आपल्या मुंबई महाराष्ट्रामध्ये एक सामान्य कार्यकर्ता एक छोटासा गटप्रमुख पासून ते अनेक पदांना भूषवित, तो आज अनेक पदांना आज तो भूषवित आहे. त्याच पद्धतीने आज आपण विभाग शाखा क्रमांक ब्याऐंशी मध्ये आहोत, ज्या ठिकाणी विलेपार्ले विधानसभा येथे आणि विलेपार्ले विधानसभेत आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी शिवसेनेचे माजी नगरसेवक तसेच शिवसेनेचे सामान्य कार्यकर्ते असं म्हटलं गेलं तर चालेल, ते सुभाष कांता सावंत साहेब आपल्या सोबत आहेत. तेच आज गेली अनेक वर्ष गटप्रमुख, शाखा प्रमुख ते नगरसेवक पासून ते आज विभाग प्रमुख पदावर बसतायत. त्यांना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. साहेब, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आजच्या तुमच्या या पदाला तुम्ही भूषवत आहात आणि आज सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा तुम्हाला पुष्पगुच्छ देऊन तुमचं स्वागत केलं आहे आणि पदावर मोठी जबाबदारी दिलेली आहे. खरं म्हणजे साहेब, ज्या पद्धतीने आपण एक सामान्य कार्यकर्ते होता, आज विभाग प्रमुख पदावर बसलेले आहात, मनात काय भावना आहे?
मनात एकच आहे की ज्या दिवसापासून मी माझ्या खांद्यावरती भगवा झेंडा घेतला त्याला आता जवळजवळ पन्नास वर्ष होते. पन्नास वर्षाचा इतिहास माझ्या आयुष्यामध्ये फार मोठा आहे. बाळासाहेबांचं प्रेम, आमचे राजकीय गुरु रमेश मोरे यांचं प्रेम आणि खास करून जे बाळासाहेब जे संघटना सांभाळत होते ते सांभाळण्याचं काम माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब करतात. त्यांच्याकडे पाहून, त्यांच्या कामाची पद्धत पाहून आज नाही, गेली कित्येक वर्ष आनंद दिघे साहेब होते, रमेश मोरे होते, ते आम्ही ठाण्याला आनंद दिघे साहेबांकडे जायचो. तर शिंदे साहेब पण त्या याच्यामध्ये काम करायचे.
SHIVSENA ही अशी संघटना आहे ती सामान्यातल्या सामान्य माणसाला मोठी करते आणि ते साहेबांनी करून पण, बाळासाहेबांनी करून पण दाखवलं. माझ्यासारखा एक रिक्षावाला सामान्य कुटुंबातला आज अख्ख्या मुंबईमध्ये सुभाष कांता सावंत हे नाव परिचित करायला कारणीभूत म्हणजे SHIVSENA, बाळासाहेबांची SHIVSENA, एकनाथ शिंदे साहेबांची SHIVSENA. त्यामुळे माझं एक स्वप्न आहे आता, म्हणजे एक हे आहे की मुंबई महानगरपालिकेवरती आमचा भगवा झेंडा फडकण्यासाठी जे विभाग प्रमुख म्हणून मला काम करता येईल ते माझ्या सर्व कार्यकर्त्यांसहित मी ते करणार. आणि या विलेपार्ले विधानसभेवरती महानगरपालिकेचा महायुतीचा कसा झेंडा फडकेल याचे आम्ही बारकाईने लक्ष देणार. राजकारण एका बाजूला, आता लढाई ही प्रतिष्ठेची आहे. एकीकडे धनुष्य बाण लढणार आहे, एकीकडे संपूर्ण विरोधी पक्ष लढणार. आम्हाला पूर्ण खात्री आहे की बाळासाहेबांचा धनुष्यबाणच विजयी होणार, त्याच्यामध्ये माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. आता विजयी होणार म्हटलं तर काही चमत्कार होणार नाही, पण शिंदे साहेबांनी <coughs> जे काम केलेलं आहे, लाडक्या बहिणींचं जे काम केलेलं आहे, जसं विधानसभेमध्ये चमत्कार घडला तसं या मुंबई महानगरपालिकेमध्ये चमत्कार घडेल आणि लाडक्या बहिणीचं ओवाळण्याची जी प्रथा आहे त्या ओवाळणीमध्ये शिंदे साहेबांना मुंबई महानगरपालिका निश्चित आमच्या लाडक्या बहिणी देतील. त्याच्यामध्ये भाऊ आहेत, आजी आहेत, आजोबा आहेत, त्यांना माहिती आहे की शिंदे साहेबांचं काय काम आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे आणि त्या माणस व्यक्तीवर, शिंदे साहेबांवर माझा पूर्ण विश्वास आहे. जेव्हा आज मी गेलो, मला समोरून पाहिल्यानंतर सुभाष तुझं अभिनंदन. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला जेव्हा एखादा वरिष्ठ हाक मारतो ना तर त्याची छाती फुलून जाते आणि तीच छाती आज माझी. मी रामदास कदम साहेबांकडे गेलो, त्यांनी जे माझं कौतुक केलं माझ्या कार्यकर्त्यांसमोर, रामदास कदम साहेब आमचे जुने सहकारी, वरिष्ठ सहकारी, रमेश मोरे बरोबर त्यांनी संघटना कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन बांधली.
तर ज्या पद्धतीने सर ज्या पद्धतीने आता तुम्हाला वॉर्ड क्रमांक ब्याऐंशी तुमच्यामध्ये येतो, तुम्ही या ठिकाणी नगरसेवक राहिला आहात, पण आता मोठी जबाबदारी विभाग प्रमुख म्हणून विलेपार्ले विधानसभा तुमच्याकडे येते. किती नगरसेवक तुमच्या अंडरमध्ये येणार आहेत जी निवडणूक तुम्हाला फेस करायची आहे?
बघा, लढाई तर लढायचीच आहे, मग समोर कोण आहे काय आहे आमचे वरिष्ठ ज्यावेळेला सांगतील धनुष्यबाण घ्या आणि लढाईला उतरा, त्यावेळेला आम्ही पूर्ण लढाईला. या ब्याऐंशी विभागामध्ये जे काम आहे ते गटारापासून, पाण्यापासून, लाईट पासून, रस्त्यापासून, <clears throat> शौचालयापासून यातला एक एक काम सुभाष सावंत बोलतात. तुम्ही सामान्य ते सामान्य नागरिकाला विचारा, एकोणीसशे सत्त्याण्णव ला काय होतं या मरोळ पाईपलाईनला आणि आज काय आहे. आज अनेक लोक मोठमोठ्या गोष्टी करत असतील, पण मी खात्रीने सांगेन की या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचं काम एकोणीसशे सत्त्याण्णव साली खऱ्या अर्थाने इथे मी केलेलं आहे. आणि आजपर्यंत आम्ही दोघेही नवरा बायको, सकाळी उठलं तर आठवण येते मरोळ पाईपलाईन, सकाळी उठलं तर आठवण येते लेलेवाडीची, सकाळी उठलं आठवण येते आम्हाला शाखेची. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मी किती मोठा झालो, आज विभाग प्रमुख पद मिळालंय, पण एटी टू शाखेला मी आयुष्यात विसरू शकत नाही. कारण या ब्याऐंशी शाखेने मला मान सन्मान आणि माझ्या महानगरपालिकेमध्ये प्रत्येक सभेमध्ये या मरोळ पाईपलाईनचं नाव आहे, आजही मला आठवतं. त्यामुळे मरोळ पाईपलाईनचा प्रत्येक नागरिक इथे राहणारा असेल त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की या मरोळ पाईपलाईन मध्ये काम कोणाचं आहे, कोणी केलं.
तर ज्यामध्ये आता समज आपण बघितलं की ज्याबद्दलचा सत्कार स्वागत फार जोरात झालं या विभागामध्ये, त्याच पद्धतीने आता येणारी निवडणूक आहे. खरं म्हणजे विषय आता खरा बघायला गेला तर विरोधी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असतील किंवा जे मनसे किंवा एकत्र येत असतील त्यावेळेला विषय येणार आहे तो मतदारांचा. मतदान ही विभागणी जर होऊ शकते तर आपल्या विलेपार्ले विधानसभेमध्ये तुम्ही त्याकडे कसं बघताय, मतदारांना तुम्ही काय सांगाल?
हे बघा, महानगरपालिका ही निवडणुकीना ही जाती धर्मावरती नाही लढत, ही कामावरती लढत. ज्यांचं काम चांगलं त्याच्या महानगरपालिकेमध्ये सीट जास्त. आणि मला पूर्ण खात्री आहे की शिंदे साहेबांचं काम बोलत आहे आणि शिंदे साहेबांचं काम सांगताय. आज सगळ्यांच्या तोंडावरती, गरीबातल्या गरीबाच्या तोंडावरती शिंदे साहेबांचं नाव आहे. मी काय हे म्हणून म्हणत नाहीये, आपण सर्वे करा आपल्या चॅनलवर. आणि नाही या मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकणार नाही, फडकेपर्यंत स्वस्त पण नाही.
त्यामुळे पाहिलं की अशा पद्धतीने सन्मान्य विभाग प्रमुख विलेपार्ले विधानसभेचे श्री सुभाष कांता सावंत यांनी अत्यंत उत्साहाने आणि जल्लोषाने आपल्या मनातला भावना व्यक्त केला आणि त्या भावनेमध्ये एवढंच सांगितलं की ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला, या मुंबईला ज्या पद्धतीने विकसित करण्याचं काम आज युती सरकारने केलेलं आहे, त्याच पद्धतीने पूर्ण विश्वास घेऊन एक मोठी जबाबदारी या विभागाचे विभाग प्रमुख श्री सुभाष कांता सावंत यांच्यावर टाकलेली आहे आणि येणारी महानगरपालिका अत्यंत जोशात आणि जोरात लढत भगवा फडकवण्यासाठी ते तयार आहेत. चला आपण पुढे सुद्धा भेटूया, त्यांच्या कामात त्यांच्यासोबत राहूया.
त्यांचे
मी इथेच थांबतो. आपला आपली बाजूने पुन्हा भेटूया. Thank you. जय जय महाराष्ट्र.
एक या या
योग्य नियुक्ती झाली त्याच्याबद्दल आमच्या सर्व महिला आघाडीतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि स्वागत.
भरपूर लोक होते. हा.
आपल्यासोबत विलेपार्ले विधानसभेच्या महिला विभाग प्रमुख भारतीताई गावकर आहेत. भारतीताई, आपलं हार्दिक स्वागत आहे. भारतीताई, काय म्हणाल, ज्या पद्धतीने शिवसेना या चार शब्दात एक मोठी ताकद आहे आणि त्याच पद्धतीने आज महिला विभाग प्रमुख म्हणून तुम्ही काम करताय, कशा पद्धतीने काम सुरू आहे, काय सांगाल याविषयी?
सर्वप्रथम आज या एटी टू शाखेमध्ये वॉर्ड क्रमांक एटी टू मध्ये मी सर्वप्रथम आपले आदरणीय सुभाष सावंत साहेब यांचं समस्त महिला आघाडीतर्फे खूप खूप अभिनंदन करते, कारण आपले शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज विलेपार्ले विभाग प्रमुख या पदावर सुभाष सावंत साहेबांची आज इकडे सार्थक नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आधी स्वागत करते आणि आभार मानते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना यांचं एक तत्व आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वा या तत्वावर आधारित आज आम्ही सर्व शिवसैनिक काम करतोय आणि बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आज एकनाथजी शिंदे साहेब आज चालवत आहेत, आनंद दिघे साहेबांचा वारसा आज एकनाथजी शिंदे साहेब चालवत आहेत आणि आज त्यांच्याच पायावर पाय ठेवून आज आम्ही सर्व शिवसैनिक ही महानगरपालिकेची निवडणुकीसाठी आम्ही सगळे इथे सज्ज आहोत. शिवसेना ही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ही शिवसेनेची नाळ ही आधीपासूनच जनतेशी जुळलेली आहे. त्याच्यामुळे आज जे काही साडेतीन वर्षामध्ये आपलं सरकार जे काम करतंय ते महिलांसाठी सुद्धा संवेदनशील संवेदन संवेदनशील सरकार काम करतंय. अनेक योजना, शासकीय योजना आज महिलांसाठी साहेबांनी आणलेल्या आहे आणि फक्त त्या कागदावरती नसून त्याची पूर्तता सुद्धा आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रभर आज होतीये. आणि अनेक लाभार्थी तुम्ही सगळ्यांनी बघितलंय की गेली साडेतीन वर्ष लेक लाडकी बहीण योजना असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, अन्नपूर्णा योजना असू दे, अशा अनेक योजना साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवल्या गेल्या. अनेक लाभार्थी आहेत. तसंच आज तुम्हालाही माहिती आहे, आज साहेब फक्त महिलाच नाही तर आपण रोज तरुण युवक असू दे, युवती असू दे, तरुणांना सुद्धा रोजगार साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध होतो. गेल्या वेळेला सुद्धा दावोसमध्ये साहेब ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला सुद्धा आज एटी फाय पर्सेंट आपण एमओयू तेव्हा सँक्शन झालेले होते, ज्याचा फायदा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच युवकांनी सुद्धा घेतलेला आहे. तर अशा अनेक संधी आज साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे आणि नक्कीच संपूर्ण महिला आघाडी लाड महाराष्ट्राच्या लाडका भावाच्या मागे अशीच खंबीरपणे उभी राहील आणि याच्या पुढे सुद्धा ही मुंबई महानगर पालिकेचे पालिकेवर सुद्धा भगवा झेंडा आम्ही सर्व शिवसैनिक दौड्याने नक्की फडकवू. एवढंच बोलते, इथे थांबते. Thank you.
ते थांबू नका. माझं एक म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीने येणार आपण लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, अनेक महिला ज्या आहेत सगळ्या त्यांनी अत्यंत उत्साहाने भाग घेऊन मतदान केलं आणि त्या मतदानामुळेच खरं म्हणजे युतीला मोठं यश मिळालं. पण त्याच पद्धतीने महानगरपालिकेची ही जी निवडणूक आहे याच्या समोर आपल्याला जायचंय आणि महानगरपालिकाची निवडणूक खरं बघायला गेलं तर थोडीशी वेगळी निवडणूक म्हणावी लागेल, ज्या पद्धतीने मुंबईचे प्रश्न असतात आणि त्यासाठी आपण कशा पद्धतीने महिलांना मतदानासाठी उत्सुकता दाखवाल?
बघा, आता आम्ही महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व महिलांचा सग सर्वात आधी संघटनात्मक बांधणीवरती आज आमचा जोर आहे. जिथे आमच्या नियुक्त्या बाकी आहे तिथे आम्ही नवीन महिलांना सुद्धा आज आम्ही संधी देतोय आणि त्याच महिलांना सुद्धा आज आम्ही प्रत्येक शाखेमध्ये, जसं आपण म्हणतो की गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे शिवसैनिक, तसंच आम्ही प्रत्येक शाखेतून आज नगरसेवक असो ते निवडणुकाचा नंतरचा पार्ट आहे, पण इतर वेळेला सुद्धा आम्ही शाखेमधून आमचे शिवसैनिक, आमचे पदाधिकारी, आमचे शाखा प्रमुख, महिला आघाडी ज्या आपल्या विभागातल्या समस्या असतील, त्या जनतेच्या समस्या असतील, त्या सगळ्या समस्यांना पाठपुरावा करून भले मध्ये वॉर्ड ऑफिसमध्ये असू दे, कुठलं आंदोलन असू दे, सर्व ठिकाणी आमच्या महिला अग्रेसर आहेत, आमचे शिवसैनिक अग्रेसर आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आमच्या आम्ही सगळ्या शिवसैनिक महिला करतो.
महानगरपालिका निवडणूक अगदी जवळ असल्यामुळे तुमच्यावर अनेक प्रश्न महत्वाचा मला घ्यावासा वाटतो. ज्या पद्धतीने विभाग प्रमुख म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे, एका शब्दात मतदारांना, महिला मतदारांना विशेष करून तुम्ही कशा पद्धतीने सांगाल की मतदान करायचंय?
हे बघा, याच्या आधी अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक नेते होऊन गेले, बरोबर आहे. पण जेवढ्या योजना साहेबांनी सांगितल्या, कारण आज महाराष्ट्राचे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात, त्याच्यामुळे सर्व महिलांना हे माहिती आहे. मला वाटतं नव्याने सांगायची गरज नाहीये, कारण विधानसभा इलेक्शन सुद्धा, निवडणुका सुद्धा शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावरती झालेल्या आहेत आणि शिंदे साहेबांमुळेच विधानसभेचं हे जे काय भरघोस यश आहे ते आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आज योजनांच्या मार्फत आम्ही जितक्या महिलांपर्यंत पोहोचलेलो आहोत, वेगळं काहीच सांगायची गरज नाहीये. त्या महिलां आमच्या मागे नेहमीच होत्या, साहेबांच्या मागे नेहमीच होत्या आणि याही इलेक्शनला त्या लाडक्या बाबाच्या मागे उभे राहतील यात दुमत नाही.
Thank you.